छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 8 दिवसावर येऊन ठेपली असून जुन्नर शहर परिसरामध्ये आणि शिवनेरी किल्ल्याच्या भोवती साफसफाईचे काम सध्या सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारी होत असून जुन्नर शहर परिसरामध्ये आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी साफसफाईचं काम सध्या जोरात सुरू आहे. तथापि जुन्नर नारायणगाव रस्त्याच्या कडेला अतिक्रमण असल्यामुळं संबंधित अतिक्रमण प्रशासनाने काढून टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रस्ता दुभाजकावर काही लावलेले जुने फ्लेक्स ते खराब झाले असून त्याच्यामुळे जुन्नर शहराचे ओंगळ प्रदर्शन होत आहे. शिवजयंतीच्या अगोदर सदरचे लावलेले फ्लेक्स बदलावेत किंवा काढून टाकावेत याबाबतची नोंद प्रशासनाने घेण्यात यावी. जुन्नर शहरात येणारे शिवभक्त यांचं स्वागत जंगी व्हायला हवं. जुन्नर शहराच्या सुरुवातीलाच असलेल्या वेशीवर लावण्यात आलेलं नाव ते देखील पॉलिश करणं गरजेचं आहे व त्या ठिकाणी असलेला मोठा झेंडा हा देखील स्वच्छ करायला हवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीसाठी सगळ्यांनी एकोप्याने एकत्रित येऊन शिवाजी महाराजांची जयंती अतिशय चांगल्या पद्धतीनं आनंदी वातावरणात साजरी होईल व जुन्नर शहरात येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे जोरदारपणे सामूहिकरित्या स्वागत होईल, आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया.
आपलं कोणत्या शिवछत्रपतीवर आडा व्हायचा, आता इकडे व्हायला लागला.
जुन्नर शहराबरोबरच नारायणगावच्या रस्त्याच्या कडेला अधिकचे अतिक्रमण झालेले आहे. हे अतिक्रमण तातडीनं प्रशासनाने हटवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुरण फाट्याजवळ जय हिंद कॉलेजच्या बाहेर दुचाकी वाहनं रस्त्याच्या कडेला लावली जातात आणि त्यातून एखादा अपघात होऊ शकतो. त्यामुळे संबंधित कॉलेजच्या व्यवस्थापनाने तसेच पोलिसांनी याबाबत योग्य दखल घेण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, 2 उपमुख्यमंत्री तसेच इतरही मंत्री येणार असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवभक्त शिवनेरी किल्ल्यावर येणार आहेत. त्यामुळे याबाबतची नोंद संबंधित विभागाने घेणं गरजेचं आहे. रस्त्याच्या कडेला कुठेही अतिक्रमण असणार नाही, जेणेकरून शिवभक्तांच्या वाहनांना त्याचबरोबर इकडे येणाऱ्या शिवभक्तांच्या ज्योतीला अडचण होणार नाही, याबाबतची दखल सगळ्यांनी घ्यायला हवी. या संदर्भात जुन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अवचर यांच्याशी विचारणा केली असता ते म्हणाले की रस्त्याच्या कडेला असलेलं अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम विभाग कारवाई करील, परंतु कॉलेजजवळ जर ती विद्यार्थी रस्त्याच्या कडेला वाहनं लावत असतील तर ती देखील त्यांना आतमध्ये घ्यायला लावण्यात येईल आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, असंही यावेळी त्यांनी सांगितलं. Bureau report, Vighnahar Times, Junnar. सध्या सगळ्या गाड्या इथं रस्त्याच्या कडेला पार्क होत आहेत, वाहतुकीला अडथळा होणार नाही का?
नाही, त्यासाठीच कारवाईसाठी झालेलो आहे आपण.
तर काय नेमकी कारवाई होणार आहे?
नमस्कार, जय हिंद. जुन्नर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी म्हणून मी आपणा सर्व नागरिकांना आवाहन करतो की दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शिवनेरी किल्ल्यावर साजरी होणार आहे. तसेच जुन्नरच्या परिसरात सुद्धा साजरी होणार आहे. त्याकरता सर्व नागरिकांना आमचं विनंती आणि आवाहन आहे की आपण सर्व लोक कायदेशीर व्यवस्थेचे पालन करावे. दुसरी गोष्ट, शिवनेरी किल्ल्यावर जाताना कुणीही मद्यपान करून वगैरे कुणी जाऊ नये. किल्ल्यावरती स्वच्छता ठेवावी. तसेच जे स्वयंसेवी संघटना किंवा इतर जे ग्रुप असतील तर सर्वांना मी विनंती करतो की आपल्या मध्यस्थीने किंवा आपल्या मार्फतीने सर्वांनी एकत्रित होऊन किल्ल्यावरती एक स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम आयोजित करावा. परिसरामध्ये स्वच्छता मोहिमेचा आयोजित करावा कार्यक्रम. तसेच आपण शिवनेरी किल्ला परिसरामध्ये 18 आणि 19ला जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी पार्किंगची सोय सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात करणार आहोत. त्यासाठी मोठे पार्किंग फिक्स केलेले आहेत. त्याकरिता नारायणगावकडून येणाऱ्या लोकांनी जे घोडेगाव फाटा आहे त्या घोडेगाव फाट्यावर वळून धामणखेल मार्गे ताथेड पार्किंग जे आहे, मोठी पार्किंग आहे, त्या ठिकाणी वाहने पार्क करावी, किल्ल्यावर जावे, त्यानंतर मग ज्योत घेऊन खाली येऊन नंतर पुन्हा आपल्या मार्गाने मार्गस्थ व्हावे. दुसरी गोष्ट, ओतूर आणि या परिसरातून जे येणार आहेत, पिंपळगाव सिद्धनाथ मार्गे किंवा ओझर मार्गे जे लोक येणार आहेत तर त्यांच्यासाठी जे रस्त्यावरचे जे मुंडे शाळा आहे, तसेच आवटे शाळेचे जे ग्राउंड आहे जे पंचलिंग चौकाच्या पाठीमागच्या बाजूला आहे त्या ठिकाणी, तसेच रस्त्यावरती बरेचसे पार्किंग यापूर्वी जे बंद झाले त्यामुळे आपण बाहेरच्या बाजूला हे पार्किंग करत आहोत. तिथून आपण चालत जाऊन किल्ल्यावर जाऊन तिथून ज्योत घेऊन खाली यायचं आहे. त्या किल्ल्याच्या परिसरात विनाकारण गर्दी होईल असं कुठलंही कृत्य करू नये. पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. त्याकरिता आम्ही एक व्हिडिओ सुद्धा पाठवणार आहोत पार्किंग कसे असणार आहे त्याबद्दलचा. आणि कुठलेही गालबोट लागू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत आणि स्वच्छता ठेवावी. कुठले बॅनर वगैरे असतील त्याची सुद्धा काळजी घ्यावी. कायदेशीरच बॅनर लावावे, बेकायदेशीर बॅनर लावल्यास त्यांच्या सुद्धा प्रशासनामार्फत, नगरपालिकेमार्फत कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
नारायणगाव जुन्नर रस्त्याला जय हिंद कॉलेजच्या बाहेर मोठ्या प्रमाणात साईड पट्टीच्या शेजारी दुचाकी वाहनांचं पार्किंग होतं, अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आमचे आता सुद्धा आता कारवाई आमची आता जे आपण वाणी साहेबांच्या मध्यस्थीने माहिती दिल्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. आता सुद्धा गाड्या लागलेल्या आहेत, त्यावरती आम्ही कारवाई करत आहोत. आणि यापूर्वी जर आणखी आम्ही नो पार्किंग सुद्धा बोर्ड त्या ठिकाणी लावलाय, तरी सुद्धा काही लोक मुद्दाम शाळेचं किंवा इतर गोष्टीची टाळाटाळ करण्यासाठी बाहेरच्या बाहेर गाडी घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर गाड्या पार्क करत आहेत. त्यांच्यावर सुद्धा आम्ही वारंवार कारवाई करू आणि त्याचा दंड होईल आणि 3 वेळा जर कारवाई झाली तर त्यांचं लायसन्स सुद्धा भविष्यात कॅन्सल होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी ज्या परिसरात गाड्या लावणारे, कॉलेजच्या परिसरात गाड्या लावणारे यांनी दक्षता घ्यावी. पुन्हा आपलं नुकसान झाल्यास त्या सर्वस्वी आपण जबाबदार राहाल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.